शिवसेना पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि मी आदरणीय राऊत साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, पुण्याचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ वाहीर, आदित्य शिरोडकर, पुण्यातले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि ज्यांच्या स्वागतासाठी आपण इथे उपस्थित आहोत असे वसंत तात्या मोरे, खूप दिवसांनी भरपूर पाऊस सुद्धा झाला आणि वसंतही फुललाय. आता फार त्यांना आगे बढवू नका, आहे तिथेच थांबू द्या. खूप पुढे झाले आहेत ते, पुढे खूपच पुढे आलेले आहेत आणि मातोश्रीपर्यंत पोहोचलेले आहेत. मी वसंत तात्याचं इथे स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसापासून तात्या लोकसभा लढले, तात्या पुढे काय करणार, पण तात्याचं शेवटचं डेस्टिनेशन हे मातोश्रीच असणार याची मला खात्री होती, कारण तात्याची सुरुवात शिवसेनेतून झालेली आहे. तात्या हे अधेमध्ये कुठेही इकडे तिकडे गेले असले तरी तात्या हे मूळचा शिवसैनिक आहे आणि तो शिवसैनिक म्हणून शेवटी या मातोश्रीच्या मंदिरामध्ये दाखल झालेला आहे. माननीय उद्धवजींनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत, शिवसेना परिवारात ते सामील झालेले आहेत. तात्या शिवसेनेमध्ये आल्यामुळं नक्कीच पुणे, खडकवासला आसपासच्या सगळ्या परिसरामध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे. माननीय उद्धवजींना एक चांगला मजबूत असा कार्यकर्ता शिवसैनिक मिळालेला आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून पुण्यातली शिवसेना ही अधिक पुढे नेऊया. तात्यांबरोबर त्यांचे असंख्य कार्यकर्ते आलेले आहेत, अनेक पदाधिकारी आलेले आहेत आणि त्या सगळ्यांना शिवसेनेच्या परिवारामध्ये सामील करून घेताना आम्हाला आनंद होतो आहे. आपण सगळे स्वगृही परतलेला आहात असं मी मानतो. मी तात्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथम मी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना मी वंदन करतो. आयुष्यामध्ये 1992 साली पहिल्यांदा कात्रज परिसरामध्ये शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो. साहेब, मला 16व्या वर्षी मी कात्रजमध्ये शिवसेना शाखा स्थापन झाली, परंतु 18 वर्षाचं होत नव्हतं म्हणून शाखा प्रमुख होता येत नव्हतं. आणि 1992ला मी 12वी पास झालो आणि पहिला शाखा प्रमुख झालो. तेव्हापासून वयाच्या 31व्या वर्षापर्यंत मी उपविभाग प्रमुखापर्यंत कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये होतो. आणि मी नंतर मनसेत प्रवेश केला. परंतु साहेब, आज मी पुन्हा एकदा, मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे, पण साहेब माझा प्रवेश नाही, मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय. आणि आता या ठिकाणी जसं आता राऊत साहेबांनी सांगितलं, राऊत साहेबांच्या मार्गदर्शनानं, आहेर साहेबांच्या मार्गदर्शनानं, तुमच्या आशीर्वादानुसार पुणे शहरामध्ये साहेब भविष्यामध्ये माझ्यासोबत आता दोन्ही शाखा शहराध्यक्ष आहेत. संपूर्ण नगरसेवक गेले 15 वर्ष सातत्याने मी महानगरपालिकेमध्ये असल्यामुळं शहराचा विरोधी पक्षनेता होतो. प्रशासनासोबत माझं अतिशय चांगलं काम आहे. आणि भविष्यामध्ये या 10 नगरसेवकांचे साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक नव्हते 25 पेक्षा जास्त नगरसेवक त्या पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण मिळून शहरामध्ये एक ताकद उभी करू, एवढं आज सांगतो. आणि आपण मला या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये बोलवलं. माझे जवळजवळ 17 शाखा अध्यक्ष, 5 उपविभाग अध्यक्ष, 1 शहराध्यक्ष, 2 सचिव, महिला आघाडीच्या 5 शाखा अध्यक्ष यांच्या सर्वांसह मी आज या ठिकाणी जे पदावरती होते, 12 मार्चला ज्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी या सर्व लोकांनी माझ्यासोबत पक्षाचा राजीनामा दिला. आणि आज आम्ही सर्वजण परत एकदा स्वगृही परततोय. आणि आपण मला या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह सामावून घेतलं त्याबद्दल मी मनापासून आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.